आंतरराष्ट्रीय तीर्थक्षेत्र असणाऱ्या श्री saibaba ंच्या shirdi मध्ये साई मंदिरात भारत पाकिस्तान युद्ध सदृश परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर सुरक्षेच्या दृष्टीने अकरा मे पासून पुढील आदेश होईपर्यंत हार, फुले, गुच्छ, प्रसाद, शाल इत्यादी नेण्यासाठी मनाई करण्यात आली आहे, असे साई संस्थानकडून कळवण्यात आले आहे. सध्या भारत पाकिस्तान दरम्यान सुरू असलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशभरात सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. त्यामुळे देशभरात सुरक्षेच्या दृष्टीने सर्वत्र मोठी दक्षता घेण्यात येत आहे. तसेच श्री saibaba ंचे मंदिर स्फोटाने उडवून देण्याच्या धमकीचा मेल श्री saibaba संस्थानला दोन मे रोजी प्राप्त झाला होता. या पार्श्वभूमीवर shirdi येथील श्री saibaba समाधी मंदिरामध्ये सुरक्षेच्या दृष्टीने हार, फुले, गुच्छ, प्रसाद, शाल इत्यादी नेण्यास अकरा मे पासून सक्त मनाई करण्यात आली आहे. तरी सर्व भक्तांनी सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून साई मंदिरात दर्शनासाठी जाताना हार, फुले, गुच्छ, प्रसाद, शाल घेऊन जाऊ नयेत. साई भक्तांनी सहकार्य करावे असे आवाहन साई संस्थानच्या वतीने करण्यात आले आहे.
भारत पाक सीमेवरील तणावाच्या पार्श्वभूमीवर त्याचप्रमाणे मंदिराला जो धमकीचा मेल आलेला होता त्या संदर्भाने माननीय पोलीस अधीक्षक महोदय, पोलीस विभागाचे अधिकारी, त्याचप्रमाणे संस्थांचे संरक्षणचे जे अधिकारी कर्मचारी जे आहेत त्यांच्यासोबत बैठक घेतली आणि सुरक्षेच्या संदर्भाने जे आहेत ते एस पी साहेबांनी काही काही सूचना दिलेल्या आहेत. सर्व यंत्रणा जी आहे ती अलर्ट मोडवर जे आहे ते राहण्यासाठी सांगितलेले आहे. मंदिरामध्ये जो भक्त दर्शनासाठी येतो त्याची तपासणी करून सोडण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे पोलीस विभागाचे अधिकारी कर्मचारी संस्थान परिसरामध्ये संस्थांचे shirdi मध्ये फिरून सर्व पोलीसची सर्व यंत्रणा जी आहे ती अलर्ट मोडमध्ये आहे आणि भक्तासाठी कोणत्याही भक्ताच्या सुरक्षेसाठीच्या सर्व उपाययोजना ज्या आहेत त्या करण्यात आलेल्या आहेत. तसेच दिसलं पाहिजेत या संदर्भाने सूचना ज्या आहेत त्या दिलेल्या आहेत. सर्वांना पेट्रोलिंग करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे जे मंदिर परिसरामध्ये बी डी डी एस टीम मार्फत जे आहे ते नियमितपणे तपासणी करण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत.
साई भक्तांसाठी काय सूचना आहेत, काय आव्हान तुम्ही करा?
या संदर्भाने जे आहे ना आमच्या कमिटीचा ठराव बी झालेला आहे, तदर्थ समितीचा ठराव झालेला आहे आणि सुरक्षेच्या दृष्टीने जे आहे मंदिर परिसरामध्ये जे हार, फुले आणि प्रसाद जो येतो तो उद्यापासून जो आहे बंद करण्यासाठी आमचा समितीचा ठराव झालेला आहे. उद्यापासून या पार्श्वभूमीवर जे तणावाच्या पार्श्वभूमीवर आणि मंदिराला आलेली धमकी जी आहे या पार्श्वभूमीवर मंदिरामध्ये जे भक्त हार, फुले आणि प्रसाद घेऊन येतात त्याला उद्यापासून जे आहे ते बंदी जी आहे ते या तणावाच्या पार्श्वभूमीवर करण्यात आलेली आहे. मोबाईल सुद्धा जे आहेत गेटवरच जे आहे मोबाईलची तपासणी म्हणजे मोबाईल सुद्धा मंदिर परिसरामध्ये आणण्यासाठी बंदी करण्यात आली आहे. मोबाईल सुद्धा जे आहेत गेटवरच जे आहे मोबाईलची तपासणी म्हणजे मोबाईल सुद्धा मंदिर परिसरामध्ये आणण्यासाठी बंदी करण्यात आली आहे.